आपण लवकरच आपल्या सेशनला सुरुवात करूया.
ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. माझा आवाज येत आहे सर्वांना?
ओके, तर आपला आजचा विषय आहे की आपल्या पोशाखानुसार किंवा आपलं जे आउटफिट आहे त्यानुसार आपण आपलं जे मंगळसूत्र आहे तर ते मंगळसूत्र नेमकं कसं निवडावं. आणि सिंदूरच्या बाबतीत पण बरेच काही मला मेसेजेस आलेले होते. सो मला दोघं याच्यावर सेशन घ्यायचं होतं. पण असं होतं की फक्त सिंदूरवर अर्धा तास लेक्चर घेणं शक्य नव्हतं. सिंदूरचं फक्त लेक्चर जर घ्यायला गेलो असतो तर ते लेक्चर हार्डली आपलं किती वेळचं झालं असतं, पाच ते दहा मिनिटात. म्हणून मग मी हे दोघं विषय जे आहे तर ते दोघं विषय एकत्र केलेले आहेत. ओके, आपण पहिले मंगळसूत्र हा पॉइंट क्लिअर करायच्या आधी सिंदूर हा पॉइंट क्लिअर करून घेऊ, कारण की सिंदूर हा पॉइंट आपला खूप लवकर क्लिअर होईल. मग मी तुम्हाला मंगळसूत्रांबद्दल पुढची माहिती देते. ठीक आहे. तर सिंदूर हे नेमकं कसं असावं आणि हे नेमकं कसं लावावं. ठीक आहे. नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या की सिंदूर लावताना फक्त एक अशी बारीक लाईन तुम्हाला लावायची आहे आणि अगदी असे हात मागे वगैरे नेऊन नाही, फक्त समोरून अशी एक बारीक लाईन तुम्हाला काढायची आहे. सिंदूर हे रेड कलरचं लावण्यापेक्षा मेहरून कलरचं लावावं. ओके, मेहरून कलरचं सिंदूर हे तुमच्या चेहऱ्याला काय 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 बिलकुल नाही, काहीच नाही झालेलं आहे. बस फक्त एवढंच की इथे जो आहे तर तो पाऊस पाणी वगैरे खूप आहे आणि त्याच्यामुळे लाईट नाही आहे. सो मी दुसरा याचा फ्लॅश लावलाय आणि तो फ्लॅश जो आहे तर तो चमकतोय. ओके, तर आपल्याला हे बघायचंय की सिंदूर जे आहे ते मेहरून कलरचं असायला हवं. आणि दुसरी गोष्ट की सिंदूर जे आहे तर हे कंपनीचं कोणतं घ्यायचं. खूप महाग अशा कंपनीचं बिलकुल घेऊ नका. अगदी सोपं सांगेल, ब्ल्यू हेवन कंपनीचं साठ रुपयाचं एक सिंदूरची लिक्विड पेन्सिल मिळते. ठीक आहे. ही लिक्विड पेन्सिल कशी असते माहिती आहे? जशी तुमची लॅब मॅटची लिपस्टिक कशी असते ना, जी लिक्विड लिपस्टिक म्हणतो आपण, बिलकुल सेम तशीच असते. तसाच याला एक ब्रश असतो आणि त्या ब्रशनी अगदी तुम्हाला फक्त तिथे एक लाईन जी आहे ती ऑलरेडी ती लाईन आहे काढलेली, ती लाईन तुम्हाला, मला कॉल खूप येत आहे, एक मिनिट. हा, तर ब्ल्यू हेवन कंपनीचं सिंदूर हे खूप चांगलं आहे. साठ ते सत्तर रुपयाच्याच रेंजमध्ये येते. मेहरून कलरचं घ्या, याच्यामध्ये पण तुम्हाला दोन कलर तीन कलर अवेलेबल आहे. ठीक आहे. काही जणांकडे ऑरेंज कलरचं पण लावलं जाते, तुम्ही बघितलं असेल बऱ्याच ठिकाणी. रेड कलर आहे आणि मेहरून कलर आहे. तर मेहरून कलरचं सिंदूर जे आहे तर ते सिंदूर चांगलं दिसते. हे मॅट फिनिशिंग आहे ऍक्च्युली आणि हे वॉटरप्रूफ आहे. ठीक आहे. आणि हे इतकं पण वॉटरप्रूफ नाहीये की हे तुम्ही धुवाल तर पूर्ण तुमचा चेहरा लाल वगैरे होईल, असं पण बिलकुल नाहीये. तो ब्ल्यू हेवन कंपनीचं जे आहे हे अगदी उत्तम आहे. ब्ल्यू हेवन कंपनीचं सिंदूर, याच्यापेक्षा जास्त सिंदूरला सांगण्या इतकं काहीच नाहीये. बऱ्याच जणी अशा इथून सिंदूर चालू करतात तर ते इथपर्यंत संपवतात.
नाही, अगदी एक छोटीशी लाईन काढली की ती एकदम बेस्ट. ठीक आहे. तुम्ही तुमचे सगळे केस मागे घ्या आणि सगळे केस मागे झाल्यावर तुम्हाला दिसेल की तुमच्या डोक्याच्या इथे एक अशी बारीक बोटा एवढी जागा असते, बरोबर इथे मध्यभागी, तिथे तुम्हाला सिंदूर लावायचं आहे. मला आज खूप कमेंट्स येत आहेत, काही वेगळं दिसते आज माझं. येस मॅम, मी मेंटेन केलंय. हो, मी वेट लॉस वर आहे सध्या, मी करते वेट लॉस आणि मला त्याचा रिझल्ट खूप चांगला येतोय. पण अजून सतरा दिवस बाकी आहे. जर ह्या सतरा दिवसांमध्ये आहे तो टार्गेट माझा कंप्लीट झाला तर मी तुम्हाला नक्की सेशनमध्ये सांगणार, एक स्पेशल सेशन घेऊन की मी काय केलेलं आहे. ओके, घरातच आहे सध्या, पाऊस चालू आहे म्हणून बाहेर पण जात नाहीये, वर्कआउट करत नाहीये, घरातल्याच आणि मी वेट लॉस करते. पण मी नक्की सांगेल, शेअर नक्की करेल. ओके, सो आपण आपल्या विषयावर येऊया पुन्हा. तर हा सिंदूर पेन्सिल क्लिअर झाली सगळ्यांना. ब्ल्यू हेवन कंपनीची मेहरून कलरची सिंदूर पेन्सिल एकदम बेस्ट आहे, वॉटरप्रूफ आहे आणि एक एकदम साधी इथे छोटीशी लाईन तुम्हाला जी आहे ती द्यायची आहे, ज्याच्यामध्ये तुमचं जे सिंदूर आहे ते अगदी परफेक्ट आणि व्यवस्थित दिसणार आहे. सिंदूरच्या बाबतीत कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला चॅटबॉक्समध्ये टाकू शकताय. आता आपण आपला मोठा विषय घेऊया आणि आपला मोठा विषय आहे तो म्हणजे मंगळसूत्र. मंगळसूत्र हे कसे असायला हवे? ओके, सो एकदम सिंपल आणि सोबर भाषेत सांगते. जर तुम्ही साडी घालत असाल, रेग्युलर रेग्युलर साडी घालणाऱ्या महिलांचे मंगळसूत्र हे साधे काळे शार मण्यांमध्ये असायला पाहिजे. क्रिस्टलच्या क्रिस्टलच्या काळ्या शार मण्यांमध्ये तुमच्या दोन वाट्या किंवा जे तुम्हाला पेंडंट आवडत असेल ते तुम्ही घालू शकता. साडीवाल्यांनी जास्त करून दोन वाट्यांचं जे मंगळसूत्र आहे ते त्यांना खूप छान दिसते ज्या रेग्युलर साडी घालतात. कुर्तीवरचं मंगळसूत्र कसं असायला हवं? काळ्या मण्यांचं नसायला हवं, म्हणजे काळे क्रिस्टलचे जे मणी आहेत ना ते नाही पाहिजे. तुम्ही साध्या काळ्या मण्या आहेत ना, साधे काळे मणी बारीकवाले, ते मंगळसूत्र तुम्ही कुर्तीवर घालू शकताय. किंवा साधं असं जे चैनवालं जे मी तुम्हाला आता मी घातलेलं दिसत आहे ते तुम्ही असं एक चैनवाला पण मंगळसूत्र घेऊ शकता. मंगळसूत्राचं पेंडंट हे कधीच गोल नाही घ्यायचं, छोटासा गोल घ्यायचा, एवढूसा. एवढा मोठा गोलवाला मंगळसूत्र इथे गळ्याशी कधीच नाही घ्यायचा. मोठ्या गोलवाला मंगळसूत्र हे तुमचं लॉंग वाला आलं तरी चालेल. जे शॉर्ट वाला मंगळसूत्र आहे ना, इथे मोठा गोल नाही पाहिजे. त्याचं कारण काय सांगते, तुम्ही जर का इथे मोठा गोलवाला मंगळसूत्र घातलं तर तुमचा चेहरा पण मोठा दिसणार. कळालंय सगळ्यांना? इथे जर मोठ्या गोलवाला मंगळसूत्र तुम्ही घातलं म्हणजे तुमचं जे पेंडंट आहे अभ्यास कर, तर तुमचं जे मोठं पेंडंट आहे तर ते मोठं अगदी असं गोलाकार नाही पाहिजे. जर ते असं खूप गोल असलं तर तुमचा चेहरा हा गोलमध्ये दिसणार आहे. म्हणून तुमचं जे पेंडंट आहे हे इथलं याच्यात गोल असलं, आता माझ्या ह्या पेंडंटमध्ये गोल आहे पण तो अगदी छोटा आहे, दिसतंय सगळ्यांना, अगदी छोटा आहे, एवढा छोटा गोल चालेल. मोठ्या गोलवाला पेंडंट इथे नाही घालायचंय. इथे तुम्ही मोठं पेंडंट घालू शकताय पण ते असं बघा चंद्राकृती असते किंवा लाईन असते किंवा काहीतरी डिझाईन असते, ते वाला तुम्ही इथे घालू शकताय. ठीक आहे, जे गळ्याशी असते ते. दुसरी गोष्ट, गळ्याशी असलेलं मंगळसूत्र जर तुम्ही साडी घालताय तर ते काळ्या मण्यांमधलं घ्या आणि जर तुम्ही कुर्ती घालत असाल तर तुम्ही ते चैनवालं घ्या. ठीक आहे. मंगळसूत्र सर्वात चांगले कोणते कोणते आहे? कुर्तीवाल्यांसाठी रोज गोल्ड बेस्ट आहे. एकशे वीस एकशे पन्नास पासून सुरुवात आहे तर एक लाख वीस एक लाख पन्नास पर्यंत पण आहे, तुमच्या घेण्यावर आहे. Rose gold, okay, rose gold सर्वात बेस्ट आहे. ज्या रेग्युलर कुर्ती वापरताय त्याचा रंग जो आहे तर तो थोडासा रोज सारखा गुलाबी आहे आणि त्याच्यामध्ये गोल्डन जो आहे तो मिक्स केलेला आहे. ज्या जणी कुर्ती घालतात त्यांच्यासाठी एडीचं मंगळसूत्र सुद्धा खूप छान आहे. ओके, एडीवाला जे मंगळसूत्र असते ते एडीवाला मंगळसूत्र अगदी बेस्ट आहे. आणि खरंच सांगेल, I think मला नाही वाटत की एडी डायमंडला अजूनपर्यंत कोणी कॉम्पिटिटर आलेलं आहे. ऍक्च्युली एडीचं मंगळसूत्र घेतलं तर ते डोळे झाकून तुम्हाला वर्षभर जाते आणि जाते म्हणजे जाते. एडीचं मंगळसूत्र खूप चांगलं आहे, त्याच्यावर कानातले पण मिळतात जे बिलकुल यूज नाही होत. ठीक आहे, मंगळसूत्र कुर्तीवर घालणाऱ्यांनी कुर्तीवरचे मॅचिंग कानातले घालण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. मी आज जे मंगळसूत्र घातलेलं आहे हे गोल्डचं आहे, याच्यावरचे वेगळे कानातले गोल्डचे आहे पण मी ते कानातले नाही घातले. मी जे माझ्या याच्यामध्ये आहे कुर्तीमधला जो कलर आहे तर त्याचे जे आहे तर ते मंगळसूत्राचे मी हे ड्रेसवरचे मॅचिंग जे आहे ते घातलेले. A D, A for apple, D for dog, असा तो ए डी. एडी हा एक ब्रँड आहे आणि एडीचे वेगळे वेगळे स्टोन वाले मंगळसूत्र मिळतात, त्याला आपण एडी मंगळसूत्र म्हणत असतो. ओके, तुमच्या मंगळसूत्राला ना खाली हे असे लटकन असायला हवे बघा, हे बारीक दोन ते तीन. त्याचं कारण काय सांगते. ओके, हे जे दोन ते तीन लटकन असतात तर ह्या दोन ते तीन लटकनांचा हा फायदा असतो की याच्यामुळे ना तुमचा चेहरा जो आहे तर तो चेहरा बारीक दिसतो, कारण की याची लेंथ जी आहे तर ती बारीक होऊन खाली वाढलेली आहे, त्यामुळे तुमचा जो चेहरा आहे तर तो तुमचा जो चेहरा आहे तर तो बारीक दिसण्यास मदत होते. जितकं तुमचं मंगळसूत्राचं पेंडंट बारीक तितका तुमचा चेहरा बारीक दिसणार. आणि तुमच्या मंगळसूत्राला खाली एक ते दोन जे आहे तर ते अगदी बारीक जे आहे तर ते बारीक तुम्हाला लटकन दिसायला पाहिजे. ओके, हे बघा, हे मंगळसूत्र आहे आणि ह्या मंगळसूत्राला असे खाली फक्त दोन एक लटकन दिसतायत सगळ्यांना.
हे असे लटकन तुमच्या प्रत्येक मंगळसूत्राला, तुम्ही नकली घ्या की सोन्याचं घ्या की कोणतंही घ्या, असे जर लटकन असलेलं मंगळसूत्र तुम्ही घातलं तर तुम्हाला एक नक्की दिसेल की तुमचा जो लुक आहे तर तो लुक ऍक्च्युली चेंज झालेला असेल. पण मी काय म्हणते तुम्हाला फक्त की एक ते दोनच पाहिजे ते लटकन, खूप सारे लटकन नको. मी घेते, थांबून घे, तिच्याकडचं घेऊन हिंदू ते तिला शेअर कर. ओके, आता पुढची गोष्ट, अं, बरेच जणी ना अं, छोटे मंगळसूत्राचे पेंडंट घेतात आणि त्याची जी माळ असते ना ती माळ सिलेक्ट करताना फक्त चुकी करतात. माळ सिलेक्ट कशी करावी? रिअल क्रिस्टल मण्यांची करायला पाहिजे. रिअल क्रिस्टलच्या मण्यांची माळ दुकानदार कितीही बोलू द्या, रिअल क्रिस्टलच्या मण्यांची माळ दीडशे रुपयाच्या वर येत नाही. ओके, दीडशे रुपये खूप झाले. जे साधे तुमचे एडीचे पेंडंट तुम्ही घ्यायला जातात, एडी कंपनीचे तुम्ही पेंडंट घेतले तर बघा त्याच्यावर जी माळ असते ना ती माळ आपल्याला वेगळी घ्यावी लागते. तर ती जी माळ असते ती पण तुम्हाला फक्त दीडशे रुपयापर्यंत रिअल क्रिस्टलची मिळून जाते, त्याच्यापेक्षा जास्त कधीच येत नाही. आजकाल तुम्ही बघितलेलं असेल की वन ग्रॅम मध्ये आलेले सोनचाफा, सोनचाफ्यामध्ये पण बघायला जाल तर वन ग्रॅम सोडून पण त्यांनी आजकाल ना इमिटेशन ज्वेलरी म्हणून एक काढलेला आहे प्रकार, तो पण ऍक्च्युली खूप चांगला आहे आणि त्याची पण स्टार्टिंग खूप नाहीये, एकशे वीस एकशे पन्नास पासून चालू आहे. आणि आता तर तुम्ही बघाल तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सोनचाफ्याचा सेल लागलेला आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये. ऍक्च्युली बेस्ट आहे, खूप छान आहे. ओके, आपण मोठ्या मंगळसूत्रांबद्दल बोलूया की मोठे मंगळसूत्र कसे असायला हवे. डिपेंड करते की तुम्ही साडी कशी घालताय. जर तुम्ही काठपदराची साडी घालताय तर तुम्हाला छान मस्त गाठलेलं मोठं सोन्याचं मंगळसूत्र छान दिसेल, किंवा जर तुमच्याकडे सोन्याचं मोठं गंठण नसेल तर तुम्ही बेंटेक्सचं पण घेऊ शकताय. ओके, तर तुम्ही सोनचाफ्यामधनं वन ग्रॅम मध्ये पण घेऊ शकताय. आजकाल ना सध्या तर टेम्पल ज्वेलरीची खूप फॅशन चालू आहे, तर तुम्ही टेम्पल जे मंगळसूत्र आहे तर टेम्पल मंगळसूत्र मला आजकाल सगळ्यांच्याच गळ्यात दिसतात, पण प्लीज तुम्ही ह्या गोष्टी माहिती करून घ्या की नेमके हे कशावर घालायला आलेले आहेत. टेम्पल मंगळसूत्र जे आहे तर ते फक्त पैठण्यांवर आणि साऊथ इंडियन साड्यांवर घालायला आले. ओके, बाकी ते दुसऱ्या साडीवर, पार्टीवेअर साडीसाठी टेम्पल मंगळसूत्र नाहीये, पार्टीवेअर साडीसाठी एडी मंगळसूत्र छान आहे. जे आपण पार्टीवेअर साडी घालतायत तर त्यांनी एडीचं लॉंग मंगळसूत्र घातलं तरी पण त्यांचा जो लुक आहे तर तो पार्टीवर ऍक्च्युली वेस्टर्न दिसून येतो. खूप जणींचा प्रश्न हा होता मला की मॅम जीन्सवर कसं मंगळसूत्र घालावं तेच कळत नाही.
आणि जर तुम्ही जीन्स आणि टॉप वेअर करत असाल तर सर्वात प्रथम की त्याच्यावर कुठलंच मंगळसूत्र उठून नाही दिसणार, हे नेहमी लक्षात घ्या. जर तुम्ही जीन्स आणि टॉप घालताय तर एक मंगळसूत्र ब्रेसलेट आलेलं आहे, सगळ्यांनी बघितलेलं असणार. मी पण खूप वेळेस टी शर्ट घालते तेव्हा मी टी शर्टवर मंगळसूत्र न घालता मी हातामध्ये मंगळसूत्राची एक माळ जी आहे तर ती माळ घालते. टी शर्ट झाले, जीन्सवरचे टॉप झाले, तर याच्यावर तुम्हाला मंगळसूत्र घातलं तर ते तुम्हाला पूर्णपणे एक प्रोफेशनल लुक नाही देत, कारण की खरंच आहे तो जो लुक आहे तर तो वेस्टर्न लुक आहे. पण जर तरी पण तुम्हाला जर जीन्सवर म्हणा, टॉपवर किंवा टी शर्टवर मंगळसूत्र घालायचंच असेल तर अगदी बारीक चेन ज्याच्यामध्ये फक्त एक ते दोन काळे मणी असतात टाकलेले, ते तुम्हाला बेस्ट आणि बेस्ट मिळून जातात. ओके, तर एक काया कंपनी आहे, तर काया कंपनी वेस्टर्न मंगळसूत्र बनवते. तर काया कंपनीचे जर मंगळसूत्र तुम्ही घ्यायला गेले तर हार्डली त्याची जी स्टार्टिंग आहे तर ती पाचशे सहाशे पासून आहे आणि त्याची ते ते लोक गॅरंटी पण देतात. म्हणजे जर सहा महिन्याच्या आत त्याची पॉलिश गेली तर ते तुम्हाला त्याची एक्सचेंज पण करून देतात. ओके, सो तुम्ही कायाचे जे मंगळसूत्र आहे ते पण तुम्ही जीन्स किंवा टी शर्ट वर घालू शकता किंवा एडीचे सुद्धा काही वेस्टर्न मंगळसूत्र आहेत जे तुम्ही जीन्स किंवा टॉपवर घालू शकता. नको बेटा. ओके, डुप्लिकेट वेअर केल्यावर मला ॲलर्जी होते. हा तुमचा नाही, हा खूप जणांचा प्रॉब्लेम आहे. इथे बसलेल्या बऱ्याच अशा महिला आहेत की ज्यांना नकली मंगळसूत्र घातलं की ॲलर्जी होते. मी तुमच्या माहितीसाठी फक्त एवढं सांगेल, नकली मंगळसूत्र घातल्याची ॲलर्जी होते वगैरे असं नाहीये. खूप जणांना सोन्याची पण ॲलर्जी होते, बऱ्याच जणांना मंगळसूत्राची पण ॲलर्जी होते. इवन मी स्वतः असे, मी जर रेग्युलर मंगळसूत्र घातलं, रेग्युलर कंटिन्यू मी जर मंगळसूत्र घातलं तर माझ्या मानेवर पॅचेस पडायला सुरुवात होते आणि ते पॅचेस व्हाईट कलरचे असतात. खूप वेळ असं वाटतंय की ते पॅचेस असे अगदी खूप पांढरे पांढरे पडायला लागतात. सो जेव्हा मी पण डॉक्टरांकडे गेले होते तेव्हा मला हेच कळालं होतं की मला, मी सोन्याचे घालते तरी पण मला ॲलर्जी होते, कारण की माझी स्किन जी आहे तर ती स्किन इतकी जास्त पातळ आहे आणि एवढी सॉफ्ट आहे की मला हे मंगळसूत्राची जी चैन असते ना, त्या चैनच्या पण जखमा माझ्या स्किनला होत असतात. सो त्याच्यामुळे मला हा प्रॉब्लेम होतो आणि हा खूप जणांना प्रॉब्लेम आहे. याच्यावर ऑप्शन फक्त एकच आहे, काळं मंगळसूत्र घालणाऱ्यांना तर इथे असे काळे चट्टे पडलेले असतात. त्याचं कारण काय माहिती आहे तुम्हाला? ते काळं मंगळसूत्र दोऱ्यामध्ये ओवलं जातं, बरोबर आहे? आंघोळ करताना हा दोरा काय होतो? ओला होतो.
आंघोळ झाल्यानंतर तो दोरा बराच वेळ ओला राहतो. मग तो काय करतो, वातावरणातली जी धूळ आहे ना ती धूळ तो ओला दोरा ओढत राहतो, ओढत राहतो आणि मग तो दोरा काळा पडतो आणि त्या काळ्या दोऱ्यातली जी घाण आहे ती घाण कंटिन्यू मानेला घासली जाऊन पण खूप जणींची मान काळी झालेली आहे. मंगळसूत्रांच्याच जागी खूप जणींची मान काळी झालेली आहे. याच्यावर ऑप्शन हाच आहे की तुम्ही दिवसभर जरी मंगळसूत्र घालत असाल तरी रात्री झोपताना मंगळसूत्र काढून झोपा आणि सकाळी उठल्यावर आंघोळ झाल्यावर मंगळसूत्र घाला. तेव्हा आंघोळ करताना मंगळसूत्र काढून ठेवा, जेणेकरून ते मंगळसूत्र ओलं होणार नाही. Daily use bangles, daily use bangles stylish look येण्यासाठी कसे यूज करायचे? जर तुम्हाला स्टायलिश दिसायचे तर तुम्हाला बँगल्स नाही, तुम्हाला ब्रेसलेट यूज करावं लागेल. कुठलं पण असू द्या ब्रेसलेट, फक्त ते तुमच्या ड्रेसला मॅच केलं पाहिजे. जसं आज माझ्या याच्यामध्ये ब्ल्यू कलर आहे तर मी बरोबर ब्ल्यू कलरचं ब्रेसलेट घातलेलं आहे. I think खूप कमी जणी असतील की ज्यांनी मला बांगडीवर कधी पाहिलं असेल. मी रेग्युलर कुर्तीवर कधीच बांगडी यूज नाही करत. इफ की जर तुम्हाला स्टायलिश आणि मॉडर्न आणि अपडेट दिसायचंय तर तुम्हाला जे मॅचिंग ब्रेसलेट आहे ते घालायचंय. आणि जर तुम्ही रेग्युलर डेली घरामध्ये राहत असाल आणि घरामध्ये तुम्हाला डेली वेअरसाठी जर बँगल्स हवे असतील तर तुम्हाला कडे यूज करावे लागतील, ना की बांगड्या. ओके, सो कडे जे आहेत तर ते तुम्हाला जास्त, हा यस, कडे यूज केले तरी पण तुम्ही स्टायलिश लुक स्वतःला देऊ शकता. ओके, आपण आपल्या परत मंगळसूत्राच्या विषयावर येऊया. दोरले, वाट्या, परत वेगळे वेगळे चंद्राकार, नथ वगैरे असलेले जे मंगळसूत्र आहे हे फक्त आणि फक्त ट्रॅडिशनल याच्यावर छान दिसतात. जसं की साडी झाली, नऊवारी झाली, लग्नातल्या साड्या झाल्या, पैठणी, त्याच्यावर तुम्हाला छान दिसतील. ओके, रेग्युलर डेली यूज साठी तुम्ही एक मंगळसूत्र असं सोन्याचं करू शकता जे तुम्हाला डेली वेअरला यूज होईल. आणि जर तुम्ही असं नाही करू शकत आहे तर तुम्ही सोनचाफ्यामधनं पण आर्टिफिशियल ज्वेलरी मिळते. असं काहीच नाहीये सोनचाफा फक्त एक सोनचाफाच नाव आहे असं नाहीये. तुम्हाला बाकी पण आजकाल खूप ठिकाणी ऑप्शन्स आहे. जसं आता नागपूरला रोकडे आहे तर रोकडेमध्ये सुद्धा आता इमिटेशन ज्वेलरी यायला लागली. पण तेच आहे की खूप जणींना त्याची अलर्जी, इव्हन मी पण आहे त्या याच्यामध्ये, मला पण त्या याची जे आर्टिफिशियल असते, ते नकली असते, तर त्याने खूप पटकन अलर्जी होते. बस फक्त एवढं आहे की तुम्ही मानेला पावडर लावा, पावडर पाच एक मिनिटं तुमच्या मानेला राहू द्या आणि त्यानंतर तुम्ही तुमचं मंगळसूत्र घाला तर तुम्हाला अलर्जी नाही होणार. एवढी मी गॅरंटी तुम्हाला नक्की देते की यस, तुम्ही जर पहिले मानेला पूर्ण पावडर लावून घेतली आणि मग मंगळसूत्र घातलं तर तुम्हाला त्याची अलर्जी होणार नाही. कोणाला काही प्रश्न असतील तर मला विचारू शकताय. एडी काय? ओके, आपण थोडं रोज गोल्ड बद्दल बघूया आता. रोज गोल्ड मोतीचा सेट कोणत्या साडीवर घातलेला चालतो? फक्त आणि फक्त नऊवारी किंवा पैठणी बास.
बाकी कशावरच मोतीचा सेट बाकी कुठल्याच साडीवर नाही चांगला दिसत. फक्त नऊवारी महाराष्ट्रीयन लुक जो आहे आपला मराठी लुक, त्याच्यावरच फक्त मोत्याचा सेट अगदी चांगला दिसतो, बाकी कुठल्या त्याच्यावर नाही. ओके. मोतीच्या बांगड्या, मोत्याचे कानातले, मोत्याची माळ, मोत्याचं हे सगळं तुम्हाला जेव्हा तुम्ही महाराष्ट्रीयन एक छान लुक कराल तेव्हा अगदी खूप चांगलं आणि सुंदर तुम्हाला ते दिसेल. ओके. ड्रेस कलर खूप मॅटर करतात, हे नेहमी लक्षात घ्या. जर तुमच्या ड्रेसवर सिल्वर कलरची डिझाईन असेल तर ऑक्सिडाईजच तुम्ही हे घाला मंगळसूत्र. म्हणजे जर सिल्वर कलरची डिझाईन आहे किंवा टिकल्या आहे तुमच्या याच्यावर ड्रेसवर, तर तुम्हाला काय करायचंय, ऑक्सिडाईज किंवा डायमंडचं जे मंगळसूत्र आहे ते घालायचंय. पण जर तुमचा ड्रेस गोल्डन आणि पार्टीवेअरमध्ये जातोय मग तुम्हाला तिकडे ऑक्सिडाईजचं नाही घालायचंय किंवा डायमंडचं पण नाही घालायचंय, मग तुम्हाला गोल्डच घालायचंय. ओके. खूप काळे डार्क मणी घ्यायच्या मागे लागायचं नाही. काही काही जणी मोठे ते माळ घ्यायला जातात मंगळसूत्राची, अगदी डार्क काळे मणी घेतात. तुम्ही जितके डार्क काळे मणी घेणार तितका तुमचा चेहऱ्याचा रंग डल दिसणार. आपल्या मंगळसूत्राच्या मण्यांचा रंग हा अगदी लाईट पाहिजे आणि प्रत्येकाकडे तुम्ही जर रिअल मंगळसूत्र गंठन करणाऱ्यांकडे गेलात तर तिथे तुम्हाला दोन ते चार प्रकारचे मणी दिसतात. Dark colour, light colour, medium colour. अगदी लाईट कलर घ्या. तुम्ही जितका लाईट कलरचं मंगळसूत्र घालणार तितका तुमचा जो चेहरा आहे तर त्या चेहऱ्याचा रंग तुमचा ब्राईट दिसणार आणि तुम्ही जितकं डार्क घालणार तितका तुमच्या चेहऱ्याचा रंग जो आहे तर तो डल दिसणार. ओके. वेस्टर्न ड्रेसेसवर एडीचं मंगळसूत्र छान दिसतं मॅम, किंवा मी जसं सांगितलं की हातामध्ये आता ते ब्रेसलेट आलेले आहेत मंगळसूत्राचे, ते सुद्धा खूप छान दिसत आहेत. जर का तुम्ही वेस्टर्न ड्रेस घालत असाल तर तुम्ही हातामधले ते जे आहेत तर ते पण ब्रेसलेट तुम्ही घालू शकता. ते सोन्यामध्ये पण बनवून मिळत आहेत तुम्हाला, नकली याच्यामध्ये थोडं जास्त I think शोधावं लागेल. ऑनलाईन तुम्हाला मीशोवर सगळं मिळून जाणार. ओके. वेस्टर्न ड्रेसेस. ओके, तर आपण आपलं आजचं सेशन इथे संपवूया. सेशन कसं वाटलं नक्की सांगा. उद्या दुपारी एक वाजता मोबाईल कोर्स आहे, नक्की सेशन घेईल मॅम मी याच्यावर. ओके. उद्या मोबाईल सेशन आहे दुपारी एक वाजता. यावेळेसच्या मोबाईल सेशन मध्ये वेगळं काय शिकवलं जाणार आहे, इंस्टाग्रामवर रील कशा बनवायच्या, इंस्टाग्रामवर पोस्ट कशा अपलोड करायच्या, स्वतःचे फोटो एडिट कसे करायचे. बऱ्याच महिलांना अजून पण फोटो एडिट करता येत नाही.
सो तुम्हाला तुमचे फोटो कसे एडिट करायचे ते पण शिकवलं जाणार आहे. घर बसल्या तुम्हाला बाहेरच्यांचं लोकेशन कसं चेक करायचे ते शिकवलं जाईल. व्हॉट्सअपवर डिलीट केलेले मेसेजेस कसे चेक करायचे ते शिकवलं जाणार आहे. कॅब बुक कशी करायची आहे, परत तुम्हाला घर बसल्या मेडिसिन्स कशा इमर्जन्सीमध्ये मागवायच्या आहेत त्याबद्दल पण शिकवलं जाईल. तुमचं युट्यूब मुलांपासून सेफ कसं करायचं ते सुद्धा शिकवलं जाणार आहे. आणि तुमचा मोबाईल कोणाच्या हातामध्ये तुमच्या आधी होता, त्यांनी तुमच्या मोबाईलमध्ये नेमके काय काय पराक्रम केलेले ते तुम्हाला घ्यायचं असेल, बघायचं असेल तर ते पण तुम्हाला शिकवलं जाईल. मी तसा झूमचा टॉपिक मेन्शन नाही केलेला आहे, पण कोणाला झूम बद्दल जर का इन्क्वायरी असेल तर हो मी उद्याच्या सेशनमध्ये ते पण क्लिअर करणार आहे. ओके, तसा मी वेळ दिलेला आहे एक ते तीनचा, पण जेवढं की मला माहिती की तीन पर्यंत ते सेशन होत नाही, तर मोबाईलचे सेशन साडेतीन पर्यंत चालेल. तर उद्याचं लेक्चर जे आहे आपलं दुपारचं होणार नाही आहे, तर आपण आता परवाच्याच लेक्चरला भेटूया. ज्यांना पण मोबाईलला कोर्सला ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी ऍडमिशनसाठी मला कॉल करा किंवा मेसेज करा double seven double five nine two five three seven zero वर. येस मॅम धनश्री मॅम, मी तुम्हाला झूम मीटिंग बद्दलच्या पण त्या सेशन शिकवू. ओके, फी फक्त नव्याण्णव रुपये आहे. लाईव्ह लेक्चर असेल आणि त्याचं रेकॉर्डेड पण तुम्हाला मिळून जाणार.